इकडे.
तर मित्रांनो, साखळीचा विषय झालाय, साखळी घातली, आता निघतोय. हे बघा आजी, पगार किती आली?
आता मी पाहिलीच नाही तर का?
हा, तर मित्रांनो, आजीची काल जाऊ नका म्हणा. चालल्या त्या चालल्या राजू काका सोबत. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या गळ्यामध्ये साखळी बघत असताल, तर विषय असा झालाय, यांचे असे काम ना, तर वा रे वा, काय ग बाई तुझं काम, कुठं सापडली रे मग फायनली?
आम्ही 2-3 तास सापडत होतो सकाळी, पण नाही, मग शेवटी हिच्यात सापडली पर्समध्ये.
ही पोरगी आहे ना एक कार्टून, कुठे तिची पर्स कुठे आहे? हे का?
हा, ह्या
हे बघा, ही पर्स तिथे तिकडे होती, त्या कॉटच्या कुठं, त्या कॉटकडे सापडली का?
हा.
त्या कॉटच्या तिकडे सापडली बघा. तिनं आल्या आल्या सांगितलं, म्हणलं त्याचा व्हिडिओ घ्यावा, पण ती पोरगी एवढी हे आहे ना बदमाश.
गेली तिकडे बघायला.
ते बा, तिच्याकडे बघा, तिच्याकडे बघा. कुठे आहे का तू? ए दीदी, ए दीदी. हे बघा मित्रांनो, कार्टून कुठे आहे इथं? हे बघा. तर ही मुलगी आहे ना, इतकी भारी आहे, ही जिकडं जाईल तिकडं समजा काही ना काही करते, कारण दरवेळेस ती आणते, तिच्यामुळे वैष्णवीला वाटलं की दरवेळेस रोजच यायचं, पण एकच दिवस मी घातली नाही, तर हा प्रॉब्लेम झालाय. आणि
साखळी सापडली.
काय झालं? हे बघ साखळी कुठं ठेवली होती तू?
कुठे ठेवली होती?
कुठं ठेवली होती?
ठेवली होती?
ते बघा, सगळं तिला, ते बघा, ते बघा, बॅग मध्ये बघा. पागल. तर कसं आहे माहिती आहे का विषय, साखळीचा नाही आहे, पण आम्हाला माहित होतं घरातच असणार आहे, कारण ही सानवी आहे ना घराच्या बाहेर जास्त जात नाही आणि कोणती वस्तू घेऊन खायचं काहीच घेऊन ते अशी बाहेर घराच्या बाहेर जात नाही जास्त, घरातल्या घरातच खेळते. पण म्हटलं इकडचा दरवाजा जो आहे ना हा उघडा असला तर एखाद्या वेळेस टाकू शकते, तीच भीती होती. पण यांना माहित होतं की दरवाजा उघडा नाही आहे, दिवसभर उघडा करत नाही, त्याच्यामुळं ते बाहेर जाण्याचा काही विषय येत नाही. पण घरातच सापडायला प्रॉब्लेम होता, कारण मला रोज दुकानात जावं लागतं त्याच्यामुळं. पण मी फक्त एकच दिवस घरी ठेवली, घरी ठेवली म्हणजे विसरली ती. सकाळी आंघोळ केली की मी पहिले साखळी गळ्यात घालतो, ती आणून देते मला. पण एखाद्या वेळेस काय होतं की नाही होतं ॲडजस्ट, म्हणजे लक्षात राहत नाही आणि तो प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळं आपण घरी ठेवली. आणि ह्या पोरीनं तेवढ्या टायमात तिच्या पर्समध्ये, म्हणजे मी दिसलो नाही ना, तिने हातात घेतली असेल, तिला कोणी दिसलं नाही आणि माझ्याकडेच आणते ती, त्याच्यामुळे तिला काय वाटलंय चला खेळायच्या याच्यात तिनं टाकून दिली, तिला काही माहित नाही एवढं समजा. पण ठीक आहे, कारण आईची आणि वैष्णवीची चांगलीच परेशानी झाली सापडायला. सकाळी मी पण सापडत होतो थोडं, पण मी काय जास्त आणि पोरगी एवढी हुशार आहे ना, प्रत्येक गोष्टीचं तिला माहिती आहे. काय ते आप्या कोणाच्या पिन आहे त्या, कोणाच्या आहे? आणि आज तिला भरपूर बोर होत आहे, कारण आई आज गेलेली आहे मामाच्या गावाला.
कोणाचे आहे ग?
मामाच्या गावाला म्हणजे वैष्णवीच्या गावाला लग्न होतं तिथं, त्याच्यामुळे आई एकटीच गेली. मला जायचं होतं यांना घेऊन, पण आपल्या दुकानामुळं जास्त काही जाता येत नाही आपल्याला.
पैसे तिथं नाहीये, हे पैसे फक्त एक रुपये हा, काहीच नाही तिथं.
तर आई एकटीच गेली. आई आजच गेली ना रे?
हो, आता येईन परवा दिवशी, शुक्रवारी.
परवा दिवशी येणार आहे का? तू काऊन नाही गेली?
घरी कोण
आणि असा विषय आहे की आम्ही जर गेलो ना सगळे, तर मग आजीचा विषय येतो, कारण आजीला प्रवास जमत नाही ना. सगळ्यांना माहिती की त्यांना चालण्याचा प्रॉब्लेम आहे आणि त्यांना बी आवडत नाही, म्हणजे घर सोडतच नाही त्या जास्त. ए दीदी इकडे हाय कर सगळ्यांना, हाय कर.
नाही, पिन नाही आता इथं.
मी पिन देतो, हाय कर, हाय कर, प दे सगळ्यांना, प दे. तर ते आजीचा विषय तसा होता, त्याच्यामुळं आपण जात नाही.
हे बघ, ही पिन
त्याच्यामुळे वैष्णवी पण म्हणे घरी एक जण लागतं, आई पण म्हणे घरी एक जण लागते. त्याच्यामुळं मग मला पण टाईम नसल्यामुळे वैष्णवी म्हणे आईलाच जाऊ द्या. तर आई गेलेली आहे आणि नाना पण गेलेले आहे, दोघं जण सोबत गेले, मुक्कामीच गेले वाटतं.
दोघं जण गेले.
तर ही पोरगी आहे ना, मुक्कामी गेल्यानंतर ही घरी एवढं परेशान करते आणि आजीच्या जास्त अंगावर असल्यामुळं आई गेली तरी तिला काही एवढं काही वाटत नाही, पण दिवसभर परेशान करते ती, रडणं पडणं जास्त, कारण घरात माणसं कोणी दिसत नाही. चार चार वेळेस या घरात येऊन ती चकरा मारती, कोणी आहे का, कोणी आहे का, नाही का रे? आज काही परेशान केलं का तिनं?
करमत नाही तिला. मग इकडे जाती तिकडे जाती, आई नाना आई नाना चालूच असतं.
आई नाना आई नाना, कारण त्या दोघांच्या अंगावर एवढी आहे ना, घरातल्या म्हणजे सगळ्याच्याच अंगावरती ती.
माग लागली होती सकाळी तोंडात घालायची. नाही नाही पी.
नाही ते पैसे उचल, पैसे पण ती तोंडात घालून लक्ष ठेव तिच्याकडे. काय केलं रे आता, काय पिठलं केलं काय? पिठलं केलेलं आहे, ते आनंदात आहे. कारण कसा विषय माहिती आहे का, विषय असा होता त्या साखळीचा, त्याच्यामुळं थोडे सगळे नाराजच होते. कारण आणि भरपूर जण समजा असा विषय वाटेल की तू यांच्यावर का ओरडतोय बाबा, यांच्याकडून झालंय, तुझ्या तुझ्या गोष्टी तू हाताळत जा.
तर काय
पण विषय काय असतो माहिती आहे का? हे बघा, गाडीची चाबी ही अशी इथं ठेवलेली होती, पडली खाली, ती पडली तर आता लवकर तर उचलली नाही गेली, पोरगी लगेच गायब करून टाकते, असा विषय होतो. पण त्याच्यामुळे काही नाही, घरातल्या घरात होती, महाग होती. विषय पैशाचा नाही, पण त्यांना बी झोप नसते आली, कारण <laughs> महाग वस्तू आहे, कुठं टाकली कुठं टाकली, त्याच्यामुळं काही वाटलं नाही. आणि आई येणार आहे आता परवा दिवशी, नाही का रे? परवा दिवशी.
परवा दिवशी उद्याचं लग्न, परवा दिवशी येते.
अच्छा, आणि विशेष म्हणजे एक आभार मानायचे की वैष्णवीच्या शॉर्ट व्हिडिओला एवढी बी मदत मिळते ना की भरपूर सपोर्ट करताय लोक, भरपूर चांगल्या कमेंट येत आहे. वैष्णवी तू रोजचे एक दोन एक दोन व्हिडिओ टाकत जा असे म्हणते, पण आपण आता एक दोन एक दोन दिवसाला म्हणजे डेलीचा एक तर आहेच आपला शॉर्ट व्हिडिओ. माझा म्हणजे माझा न सानवीचा आहे, नाहीतर वैष्णवीचा आहे, नाहीतर वैष्णवीचा आणि माझा आहे. कारण तिने याच्या आधी कधी मोबाईल हाताळला म्हणजे हाताळलाय पण कधी व्हिडिओ नाही काढले, नाही का रे?
काय? नाही, व्हिडिओ नाही काढले इतके दिवस.
तिच्या आयुष्यात तिने कधी व्हिडिओ नाही काढलेला मोबाईलमध्ये, त्याच्यामुळे ती म्हणजे त्या मानानं ती एवढा प्रयत्न करते ना, आणि त्याला तुम्ही सपोर्ट करा, त्याच्यामुळे तिला अजून बी व्हिडिओ बनवण्याचा उत्साह वाढलेला आहे.
काय? प्रस छोटी काय करत असते तू? मोबाईल ठेव तिच्या छोट्या मोबाईल देते तुला.
रोज ती डेली एक व्हिडिओ काढते की बाबा ह्या अशा प्रकारे बनवा किंवा असा व्हिडिओ घेऊ आपण. तर आता उद्या पण व्हिडिओ येणार आहे, तर तुम्ही नक्की बघा आणि असा सपोर्ट करत राहा. 10,000 आपले लवकरच होणार आहे. ए दीदी काय झालंय?
काय ते बघ ना काय काय इकडे
तर मित्रांनो साखळीचा विषय झालाय, साखळी घातली, आज तिला निघतोय.
चल.
हे बघा कशी परेशान करायली, आई नाही नाना नाही तर. चल हाय कर, हाय कर, पदे सगळ्यांना छान छान.
कर.
व्हिडिओ आवडले का विचार बर, आवडले का विचार बर.
विचार.
अजून एवढं काही समजत नाही, पण कसं ते थोडंफार बोलते. भुरे यायचे तुला? काय आणू तुला जालन्यावरून? काय आणायचं?
काय आणायचं?
पापी. डबल डबल काय आणायचं?
इकडे इकडे बघ, इकडे बघ.
पापी.
आणखीन
आणि आजी तुमच्यासाठी काय आणायचं?
हा.
काय आणायचं तुमच्यासाठी?
चिवडाच आण बाबा.
चिवडाच आणायचा का?
हा.
इकडे बघा ना
काय माझी पिसाळ्या आणि कशाला?
काय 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 मी काय म्हणतो?
आजी, पगार किती आली?
आता मी पाहिलीच नाही तर का?
हा तर मित्रांनो आजीची काल ती पगार आली त्यांची, ते म्हणजे म्हाताऱ्या माणसांना सगळ्यांनाच चालू असते. तर काल त्यांना घेऊन गेलो. त्यांना घेऊन जात असताना ना ही पोरगी एवढी रडत होती की तिला वाटायचं की आजीला घेऊन कुठेतरी चाललाय.
काय काय करायचं? हा,
चल इकडे माझ्याकडे चल दिदे.
बटन दाबायचं का?
तर रडायला लागली. आजीला जर कुठं घेऊन चाललो कोणी पण तर कशी रडते आजी.
दाब दाब पटकन.
सगळ्यात जास्त आजीला जीव लावणारी म्हटलं तर ही पोरगी. इकडे चल चल. ते आजी भूर चालल्या, आजी आजी भूर चालल्या.
आजी भूत चालल्या, भूत गाडीवर. बटन दाबायचं का?
बटन नाही दाबू ग. तर काय आणायचं आजी?
हे कर.
चिवडा आणायचा का?
हा बस, बंद करा.
हा, आण बाबा.
डबल काय आणायचं?
काय नको.
बस चिवडाच.
हा, मला दुसरं नको काही. तिसरा पारा खा वाटत.
बर चलो. गावातला आणायचा?
कोणता बी.
बस.
गावातले चांगलं आहे ना आपल्या ते पण.
हा, याच्या इथला.
मिस्त्रीचा.
बटनावर किती दाखवतो.
हा, तर चला, आजीनं आपल्याला चिवडा सांगितलेला आहे. तुला काय आणायचं पापी?
बापी.
अंगूर आजीला देशील का?
आई नाही.
नाही देणार? आजीला दे. <laughs> किती देशील आजीला?
मटन किती देशील?
दोन दोन पाच.
2 2 5.
2 2 5.
मग चल ना, मग आजीला घेऊन चल ना बोर. ए दादा, चल आजीला, चला आजी, जाऊ दे, चला चला आजी.
चला चला चला, मी जाते.
चाललो, बाय आता जा. चल मग तू.
मी चालले आता.
त्या आजी चालल्या म्हणतात. बापले,
नको ग माय.
जाऊ नका म्हणा. चालल्या त्या, चालल्या राजू काका सोबत.
दादू काका.
सोबत चालल्या त्या.
दादू काका.
हा, गाडीवर जा आजी. हा, बाय बाय कर आजीला. जाऊ दे आजी, जाऊ द्यायचं नाही म्हणा. काल कशी रडत होती तू?
दादू का.
काल कशी रडत होती? <laughs> मित्रांनो, एवढी नाटकी पोरगी नाही मस्त. कशी रडत होती, कशी रडत होती?
काल कशी रडत होती? कशी?
<laughs> तुला काय पापी आणू मग? आज काय केलं रे स्वयंपाक?
आज भाजी पोळी.
आणि आज वैष्णवीचा शॉर्ट व्हिडिओ येणार आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा कसा आहे तर, कारण कसं आहे, नवीन सुरुवात आहे. मी कालच तुम्हाला त्या व्हिडिओत पण सांगितलं, नवीन सुरुवात आहे आणि चांगला सपोर्ट मिळतो, त्याच्याबद्दल सगळ्यांचं खूप खूप आभारी आहे आम्ही. आणि असेच व्हिडिओ थोडेफार चुकतात, हे होतात, पण कसं ॲडजस्ट करून घ्या आणि सपोर्ट करा. जे जे आपला व्हिडिओ बघतात आणि सबस्क्राईब करत नाही त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, कारण आपलं 10,000कडे वाटचाल चालली आहे आता. तर असाच सपोर्ट राहू द्या आम्हाला, नाही का रे?
हो.
10,000 लवकर होऊ द्या आमचे. सबस्क्राईब करा म्हणा, लाईक करा म्हणा, म्हण लाईक करा, ए लाईक करा म्हण, म्हण बरं लाईक म्हण, लाईक करा. <laughs> लाजायला लागली ती.
नमस्कार करते काय ना.
लाजती ती, नाही तर सगळं बोलता येतं. म्हण लाईक करा. ए दद्या, उद्या तू डान्स करशील ना, गाणं म्हणशील ना, म्हणशील का? हा, आई कुठे गेली? नाना जायचं तुला आईकड? यायचं तुला?
आई.
आई बोर गेली.
मम्मी.
ही मम्मी ना. विशेष म्हणजे आईला आई म्हणते आणि तिच्या मम्मीला मम्मी आई म्हणते, म्हणजे दोघीला नाराज नाही करत. आणि एवढं मनानच म्हणते, तिला कोणी शिकवत नाही काही नाही, पण एवढी हुशार आहे ना माकड.
बटा.
तू तू ही अशी बोलते उलटून.
तुतू.
तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ बघायला भेटेल तुम्हाला, त्याच्यामुळे असंच सपोर्ट करत राहा. व्हिडिओ आवडला तर कमेंट करा आणि पुढचा व्हिडिओ कशावर बघायला आवडेल तुम्हाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बाय बाय कर पदे. तर चलो.